अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा 24 जुलैला आहे गुरुपुष्यामृत योग. या दिवशी अमावस्या सुद्धा आहे आणि गुरुपुष्यामृत योग सुद्धा तयार झालेला आहे. आता गुरुपुष्यामृत योग म्हणजे नेमकी काय? गुरुवारी जेव्हा पुष्य नक्षत्र येतं तेव्हा हा योग तयार होतो आणि त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. आणि गुरुपुष्यामृत योग म्हटलं की या योगावर अनेक जण अनेक महत्त्वाची कामे करत असतात, कारण की या योगावर आपण जे कोणतं शुभ काम करतो ते आपल्यासोबत दीर्घकाळ टिकून राहतं अशी मान्यता आहे. या योगावर आपण सोने खरेदीला जास्त वाव देत असतो. असं म्हटलं जातं की या योगावर जेव्हा आपण सोने खरेदी करतो तेव्हा ते आपल्याला कधीही मोडावं लागत नाही, म्हणूनच या योगाला खूप जास्त महत्त्व आहे. बघा 24 जुलै या दिवशी गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत योग आहे आणि त्याचबरोबर या दिवशी आहे अमावस्या. अमावस्या म्हटलं तरीसुद्धा या दिवशी आपल्या लक्ष्मीप्राप्तीसाठी काही सेवा करायच्या असतात. एक म्हणजे अमावस्या हा दिवससुद्धा लक्ष्मी मातेलाच समर्पित आहे आणि त्यातल्या त्यात गुरुपुष्यामृत योग म्हटलं की हा सुद्धा योग हा लक्ष्मीकारकच आहे. हे गुरुपुष्य नक्षत्र हे सुद्धा लक्ष्मीकारकच आहे. आता बघा या योगावर आपल्याला लक्ष्मीप्राप्तीसाठी एक सुंदर सेवा करायची आहे आणि ही सेवा आहे 24 फुलवातींची. ती सेवा कशी करायची आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा गुरुपुष्यामृत योग 24 जुलैला दुपारी 4:44 सुरू होत आहे, तर तो सूर्योदयापर्यंत असणार आहे. त्यामुळे या योगावर तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. आणि बघा या योगावर आपण अनेक शुभ कामं करतो, त्याचप्रमाणे जर या योगावर आपण लक्ष्मीप्राप्तीसाठी काही सेवा केली तर अर्थातच त्या सेवेचं फळ आपल्याला तितक्याच पटीने जास्त मिळणार आहे. त्यामुळे बघा, आणि जेव्हा आपण विशिष्ट योगावर किंवा विशिष्ट दिनी आपण एखादी सेवा करत असतो ना तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला खूप पटीने मिळत असतं. आणि त्यातल्या त्यात आता गुरुपुष्यामृत योग आहे आणि या योगावर ही 24 फुलवातींची सेवा तुम्हाला करायची आहे. ज्यांना ज्यांना वाटतं की लक्ष्मीप्राप्तीसाठी आम्हाला काहीतरी सेवा हवी आहे किंवा डोक्यावर खूप कर्ज वाढलेलं आहे किंवा लक्ष्मीप्राप्तीचा कोणताही मार्ग सापडत नाही, त्यांनी नक्की ही सेवा करा. सेवा अतिशय साधी सोपी आहे पण तितकीच ती फलदायी ठरणार आहे. अनेक सेवेकरांचा या सेवेचा अनुभव आहे. ज्यांनी ज्यांनी ही सेवा केली आहे ना त्यांना सगळ्यांना याचा अनुभव आलेला आहे, मला सुद्धा आहे. त्यामुळे सगळ्यांनी करण्याचा प्रयत्न करा. आता बघा की 24 जुलै या दिवशी दीप अमावस्या. तर बघा 24 जुलैला जेव्हा गुरुपुष्यामृत योग सुरू होतो म्हणजे दुपारी 4:44 तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. काय करायचं आहे तुम्हाला 24 जुलैला एक फुलवात घ्यायची आहे.
शक्य असेल तर चांदीचं निरांजन तुम्हाला घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे चांदीचं निरांजन नसेल तर तुम्ही तांब्याचं घेऊ शकता किंवा कुठला इतर दिवा तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही पंतीसुद्धा घेतली ना तरीसुद्धा चालणार आहे. कारण की बघा, शेवटी काय असतं ना की आपला भाव महत्त्वाचा असतो. आपण किती मनापासून पूर्ण श्रद्धेने ती सेवा करतो ना, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून जर तुमच्याकडे चांदीचं निरांजन नसेल तर तुम्ही इतर कुठलाही दिवा घेऊ शकता, पण शक्य असेल ना तर चांदीचाच घेण्याचा प्रयत्न करा. काय करायचं आहे तुम्हाला बघा, एक फुलवात तुम्हाला घ्यायची आहे, शुद्ध गायचं तूप तुम्हाला त्यामध्ये घालायचं आहे. तुपात भिजवलेली फुलवात घ्यायची आहे. ती फुलवात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि ती फुलवात प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला काही सेवा करायची आहे. सेवा कोणत्या करायच्या आहे ते तुम्हाला मी नंतर सांगतेच, आधी सेवा कशी करायची आहे ते समजून घ्या. त्यानंतर बघा, तुम्हाला 25 जुलैला म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2 फुलवाती जाळायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती जाळायच्या आहेत. चौथ्या दिवशी तुम्हाला 4 फुलवाती जाळायच्या आहेत. पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 6, सातव्या दिवशी तुम्हाला 7, आठव्या दिवशी 8, नवव्या दिवशी 9, दहाव्या दिवशी 10 फुलवाती, 11व्या दिवशी 11 फुलवाती, 12व्या दिवशी तुम्हाला 12 फुलवाती प्रज्वलित करायच्या आहेत. लक्षात घ्या, त्या आपल्या चढत्या क्रमाने फुलवाती आपण जाळल्या आहेत 12 दिवसांपर्यंत. त्यानंतर 13व्या दिवसापासून तुम्हाला उतरत्या क्रमाने फुलवाती जाळायच्या आहेत. बघा, 12व्या दिवशी तुम्ही 12 फुलवाती जाळल्या, त्यानंतर तुम्हाला 13व्या दिवशी 11 फुलवाती घ्यायच्या आहेत, त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. त्यानंतर 14व्या दिवशी तुम्हाला 10, 15व्या दिवशी 9, 16व्या दिवशी 8, 17व्या दिवशी 7, 18व्या दिवशी 6, 19व्या दिवशी तुम्हाला 5, 20व्या दिवशी तुम्हाला 4, 21व्या दिवशी 3 फुलवाती, 22व्या दिवशी 2 फुलवाती आणि 23व्या दिवशी तुम्हाला 1 फुलवात जाळायची आहे. अशी ही 23 दिवसांची आपली सेवा असणार आहे. आणि 23 दिवस तुम्हाला अशा चढत्या क्रमाने, सुरुवातीचे 12 दिवस तुम्हाला चढत्या क्रमाने फुलवाती जाळायचे आहेत आणि त्यानंतरचे जे काही 11 दिवस आहेत तुम्हाला उतरत्या क्रमाने फुलवाती जाळायच्या आहेत. तर अशी तुमची ही सेवा असणार आहे. आणि ही सेवा आता बघा, ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता मध्ये तुम्हाला जर मासिक धर्म आला तर तेवढे दिवस तुमचे सोडून द्यायचे, पुन्हा पुन्हा तुम्हाला 5व्या 6व्या दिवसापासून तुम्हाला पुन्हा ही सेवा तुमची कंटिन्यू करायची आहे. आता बघा, ही सेवा सुरू असताना आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत. जेव्हा तुम्ही ती फुलवात जाळता किंवा तुम्ही ती प्रज्वलित करता तेव्हा तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. असं नाही की आता फुलवात मी प्रज्वलित केलेली आहे आणि आता काहीच करायचं नाही, असं नाही. तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. सेवा काय करायच्या आहेत तर सगळ्यात आधी तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे एक माळ. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला एक माळ म्हणायचा आहे. कुबेर मंत्र तुम्हाला एक माळ म्हणायचा आहे. हे सगळे मंत्र तुम्हाला एक एक माळ घ्यायचे आहे. जर तुम्हाला एक माळ घेणं शक्य नसेल तुम्ही 24-24 वेळेस किंवा 16 वेळेस हे मंत्र तुम्हाला जप करायचे आहेत, लक्षात घ्या. तर तुम्हाला एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळेस श्री सूक्त म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला धन्वंतरी मंत्र, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये धन्वंतरी मंत्र आहे, तो तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. त्याचबरोबर सर्व रोगनाशक मंत्र आहे तो सुद्धा तुम्हाला एक माळ पठण करायचा आहे.
तर ही सेवा तुम्हाला रोज करायची आहे. या फुलवाती पेटवून दिल्यानंतर तुम्हाला सेवा समजली असेलच. बघा, सगळ्यात आधी तुम्ही श्री सूक्त पठण करा, त्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे एक वेळेस, त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र या मंत्रास तुम्ही एक माळ घ्या किंवा तुम्ही 24-24 वेळेस जप करू शकता. त्यानंतर तुम्हाला धन्वंतरी मंत्राची एक माळ घ्यायची आहे आणि सर्व रोगनाशक मंत्र हा जो मंत्र आहे तो तुम्हाला एक माळ घ्यायचा आहे. तर आणि या सगळ्या सेवा तुम्हाला रोज फुलवाती पेटवून दिल्यानंतर तुम्हाला रोज करायच्या आहेत, लक्षात घ्या. आता या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्याच आहेत. त्याचबरोबर आपण जी रोज नित्यसेवा करतो ना, श्री स्वामीच्या सारामृत या ग्रंथातील रोज तुम्हाला 3-3 अध्याय पठण करायचे आहे क्रमशः आणि रोज तुम्हाला 11 माळे श्री स्वामी समर्थ जप घ्यायचा आहे. आपली नित्यसेवासुद्धा तुम्हाला विसरायची नाही. नाही तर कधी कधी असं होतं ना की आपण एखादी सेवा करतो आणि मग आपल्या त्या सेवेमुळे आपली रोजची जी काही नित्यसेवा आहे ती आपल्याकडनं होत नाही. पण असं घडता कामा नये, कारण की आपली नित्यसेवा ही आपली रोजची सेवा आहे. त्या सेवेला खूप जास्त महत्त्व आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही कुठलीही सेवा करत असताना आपली नित्यसेवा कधीही चुकवायची नाही, ती नित्यसेवा आपल्याला करायचीच असते. तर आणि जे रोज नित्यसेवा करतात त्यांना या सेवेचा खरोखर 100% अनुभव येतो म्हणजे येतोच. जे रोज नित्यसेवा करतात स्वामींची त्यांना या सेवेचा अनुभव येतो म्हणजे येतोच. त्यामुळे मनापासून पूर्ण श्रद्धेने करा आणि ही सेवा सुरू असताना सुद्धा तुम्हाला नित्यसेवा करायचीच आहे, ती तुम्हाला चुकवायची नाही, लक्षात घ्या. तर अशाच पद्धतीने तुम्हाला फुलवातीची सेवा करायची आहे. आणि ज्यांना या महिन्यामध्ये जमणार नाही गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा करायला मासिक धर्मामुळे किंवा सूतक आल्यामुळे, तर त्यांनी येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये 21 ऑगस्टला सुद्धा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. तुम्ही या दिवसापासून सुद्धा ही सेवा सुरू करू शकता, काहीच हरकत नाही. तर तुम्हाला काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.